आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरला दर्शनासाठी निघालेल्या व दर्शनाहून परत येत असलेल्या वारकऱ्यांना कळंब शहरात महाप्रसादाचे आयोजन. शिवसेना नेते अजित पिंगळे व मित्र परिवाराच्या माध्यमातून वारकऱ्यांसाठी फराळाची सोय. विठ्ठलाच्या दर्शनासाठी निघालेल्या तसेच दर्शनाहून परत निघालेल्या वारकऱ्यांसाठी मोफत फराळाची व्यवस्था प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी करण्यात आली होती. शहरातील बसस्थानक परिसरातील दत्त मंदिर या ठिकाणी हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे महाप्रसादाचे आयोजन शिवसेना नेते अजित पिंगळे व मित्र परिवाराच्या माध्यमातून करण्यात आले होते. विठ्ठलाच्या दर्शनासाठी भुकेल्या पोटी निघालेल्या व दर्शन घेऊन परत जात असलेल्या वारकऱ्यांना स्वादिष्ट व गरमागरम शाबू खिचडी, भगरीचा भात सोबतच दही व केळी मिळाल्याने वारकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळाला. आयोजक असलेल्या शिवसेना नेते अजित पिंगळे यांनी प्रसार माध्यमाशी नेमकं याबाबत काय बोलले ते पहा.
गेली 6 वर्षापासून कळंब शहरातून वेगवेगळ्या भागातून या पंढरपूरच्या वारीसाठी पंढरपूरला जाणारे आणि पंढरपूरची वारी करून परत येणाऱ्या भाविकासाठी हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे महाप्रसाद योजना आमचे सर्व मित्रपरिवाराच्या मदतीनं आम्ही ही राबवत आहोत. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा वारकऱ्यांच्या सेवेसाठी, वारकऱ्यांच्या सोयीसाठी या ठिकाणी फराळाचा उपक्रम राबवलेला आहे. या उपक्रमामध्ये सर्व कळंब शहरातील शिवसेना पक्षाचे व इतर पक्षातील सर्व मित्र कंपनी अविरतपणे या कामामध्ये आमच्या सोबत आहेत आणि एक अन्नदानाचं पुण्याचं काम या सर्व मित्र कंपनीच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे.